आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे बारा हजार पाचशे वीस पदांची तात्काळ भरती करण्यात यावी व आदिवासी प्रवर्गातील पंच्याऐंशी हजार रिक्त पदांची भरती तात्काळ करण्यात यावी याकरिता गेल्या तीन दिवसापासून आदिवासी विद्यार्थी साखळी उपोषणाला बसले आहेत. Arun Dipke, T V seven, Hingoli.
कोण म्हणतंय देत नाही? या महायुती सरकारचं करायचं काय? या महायुती सरकारचं करायचं काय?
कोण म्हणताय देत नाही? आदिवासींच्या रिक्त जागा, आदिवासींच्या रिक्त जागा, आदि- आदिवासी समाजावर होणारा अन्याय, आदिवासी समाजावर होणारा अन्याय. हम हमारा हक मांगते, अरे हम हमारा हक मांगते. बोगस हटाओ, बोगस हटाओ. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गेल्या तीन दिवसापासून माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर आमचं साखळी उपोषण आहे आणि आमच्या या उपोषणामधून राज्य सरकारला एकच निवेदन आहे की ज्या काही आमच्या आदिवासींच्या रिक्त जागा आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने ज्या काही जागा रिक्त जागाचा अहवाल राज्य सरकारला पाठवला आणि त्या जागेचा आणखीनही अंमलबजावणी करण्यात आली नाही आणि त्या जागेमध्ये बारा हजार पाचशे पदं आहेत. आणि मला या राज्य सरकारला एवढंच सांगायचं आहे की आज आम्ही इथं हिंगोली जिल्हाधिकाऱ्यालयासमोर हजारोच्या संख्येनं जमलो आणि या गोष्टीची राज्य सरकारनं जर अंमल अंमलबजावणी नाही केली तर आम्ही लाखोच्या संख्येनं उद्या रस्त्यावर उतरू आणि रास्ता रोको आंदोलन करू, एवढंच माझं निवेदन आहे. आणि शेवटी एकच सांगतो की जे काय आदिवासी विशेष पदभरती आहे ती लवकरात लवकर देण्यात यावी.
भरती जी आहे आदिवासी समाजाची, आदिवासी समाजाची पदभरती बारा हजार पाचशे वीस आहे, ती लवकरात लवकर तात्काळ भरण्यात यावी आणि जी पंच्याऐंशी हजार जागा रिक्त आहेत त्या पण भरण्यात याव्या. आणि जे, जे बोगस आदिवासी आहेत ज्यांनी आदिवासी समाजावर अन्याय करून त्यांचे पद ब-, बळकावले आहेत त्या पण, अ, त्यांना ते जातीवैधता प्रमाणपत्र हे कंपल्सरी करण्यात यावे.